आज आम्ही संपूर्ण आढावा घेणार आहोत. शिवसेनेचे सर्व प्रमुख नेते उपस्थित राहतील. उदय सामंत हा एक बोगस माणूस आहे. बोगस माणसाला सर्वच बोगस दिसतं, असा घणाघात संजय राऊतांनी केला. सावरकर यांच्या स्मारकाला अभिवादन करतील आणि लोकांना संबोधित करतील, असं ही माहिती संजय राऊतांनी दिली. उद्याचा सोहळा हा देशाच्या अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. राजकारणात न पडता आम्ही जिथे असू तिथे रामाला अभिवादन करू. आम्ही काळाराम मंदिरात जाऊ, गोदा आरती करू. शरयू इथं आरतीचा भव्य असा सोहळा आम्ही या सोहळ्याला सुरुवात केली असल्याची माहिती संजय राऊतांनी दिली. पुढे ते म्हणाले, सोमनाथ मंदिराच्या सोहळ्याच्या वेळी राष्ट्रपती उपस्थित होते, त्यामुळे अयोध्या इथं राष्ट्रपती उपस्थित राहणं अपेक्षित होतं. 23 जानेवारी रोजी सकाळी 1500 ते 1600 प्रमुख लोकांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन होईल. निवडणुकीच्या दृष्टीनं रणनीती आणि काही ठराव होतील. 5:30 वाजता खुले अधिवेशन म्हणजे जाहीर सभा होईल. सांस्कृतिक आणि धार्मिक सोहळे होतील. त्यांची सर्व तयारी व्यवस्थित सुरू आहे. मी त्यांच्या मताशी सहमत आहे. आम्ही त्या आनंदी सोहळ्यात सहभागी होतो. भाजपा तुष्टीकरणाचं राजकारण करत आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडी यांना सोबत घेऊन भाजप आणि मोदी यांचा पराभव करू. येत्या 2 ते 3 दिवसात लोकसभा जागा वाटपाचा संपूर्ण तिढा सुटेल. त्यांनी काय ट्विट केलं मला माहीत नाही, असं म्हणत त्यांनी उत्तर देणं टाळलेलं आहे. पुढे बोलताना अख्ख्या देशाला माहीत आहे शिवसेनेनं काय केलंय. आम्ही कारसेवकांचा अधिवेशनात सत्कार करणार आहोत. आमच्याकडे देखील फोटो आहेत, आम्हाला पुरावे द्यायची गरज नाही. तुमच्याकडे नागपूर स्टेशनचे फोटो आहेत, आमच्याकडे घुमटावरचे फोटो आहेत. तुम्ही स्टेशनवर फिरायला गेला असाल. आमच्याकडे अडवाणी, मुरली मनोहर जोशी सगळ्यांचे फोटो आहेत. फडणवीस, तुम्ही डेमोक्रेसी इथं या, तुम्हाला कारसेवक बघायला मिळतील, असं टोला संजय राऊतांनी फडणवीसांना लगावला.
आम आदमी पक्षाने देखील विरोध.
सगळ्यांचाच विरोध आहे. EVM आणि वन नेशन वन इलेक्शन हे दोन्ही फ्रॉड आहेत. हे फक्त भारतीय जनता पक्षाला कायमस्वरूपी सत्तेवर राहण्यासाठी टाकलेलं फेकलेले जाळ आहे. या देशामध्ये ज्या दिवशी EVM जाईल त्या दिवशी भारतीय जनता पक्ष हा ग्रामपंचायतीसुद्धा जिंकणार नाही. जर भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या क्षमतेवरती एवढी हे असेल, आत्मविश्वास असेल, तर त्यांनी कोणत्या तरी एक निवडणुकीपुरतं EVM दूर करा. वाराणसीतल्या तरी निवडणुका त्यांनी EVM शिवाय घेऊन दाखवाव्या आणि सुरतची तरी, मग त्यांना कळेल मी काय म्हणतोय ते. EVM नसेल, EVM हटी भाजपा गई हा नारा आहे. EVM ही दुर्घटना आहे लोकशाहीच्या संदर्भात. लोकांचा विश्वास नाही या प्रक्रियेवर. वन इलेक्शन वन नेशन हा फ्रॉड आहे.
फडणवीस यांनी आज सकाळी एक ट्विट केलेला आहे. कार सेवेमधला एक फोटो त्यांनी ट्विट केला आहे की नागपूर रेल्वे स्टेशनवरती कार सेवेला जात असताना याआधी ते त्यांनी कधी कार सेवा केली किंवा ते कधी त्या सगळ्या लढ्यात सहभागी झाले, असे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. त्याला त्यांनी त्या ट्विटच्या माध्यमातून.
बघा, त्यांनी काय ट्विट केलंय मला माहीत नाही. त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते शिवसेनेच्या सहभागाविषयी केले. हा अत्यंत हास्यास्पद आणि पोरकट प्रश्न आहे. जर कोणाला हा प्रश्न पडला असेल की अयोध्येच्या लढ्यात शिवसेनेचं योगदान काय आणि ते कधी होते, तर असे प्रश्न विचारणं हे कोत्या आणि संकुचित मनोवृत्तीचं लक्षण आहे. अख्ख्या देशाला माहिती आहे की अयोध्येत शिवसेना काय करत होती, हे शिवसेनेचं योगदान काय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं योगदान काय आहे. त्यातले जे करसेवक होते ज्यांनी प्रत्यक्ष तिथे सहभाग घेतला, त्यातले अनेक करसेवकांना आम्ही उद्याच्या शिबिरामध्ये आमंत्रित केलं आहे, सन्मानानं आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत. आणि डेमोक्रेसी क्लबला त्यासाठी एक प्रदर्शन आम्ही केलेलं आहे शिवसेनेच्या सहभागाविषयी, ज्या आमच्याकडे उपलब्ध काही त्या संदर्भात, जसं त्यांनी आपला एक जुना फोटो टाकला आहे नागपूरच्या फडणवीसांनी, तशी छायाचित्र, पोलीस स्टेशन, आमच्यावर झालेल्या कारवाया, आम्ही हजर राहिलो कोर्टापुढे, ते सगळं आमच्याकडे आहे ना. तुम्हाला पुरावा द्यायची गरज नाही आम्हाला. तुम्ही कोण? तुमचे लोक पळून गेले तिथून, सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली. यापेक्षा मोठा पुरावा काय असतो? तुम्ही नागपूर स्टेशनला आहात, पुढे पोचलात का? नागपूर स्टेशनचे फोटो आहेत आमच्याकडे, प्रत्यक्ष घुमटावरचे आहेत ना व्हिडिओ. नागपूर स्टेशनला गेला असाल फिरायला, आपण सगळे जात असतात लोक ना. लहानपणी काय नागपूरला फिरण्याची जागा स्टेशनच होती. मला त्याच्याविषयी वाद करायचा नाही. इथे प्रत्येकाचं योगदान आहे. लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, उमा भारती असतील, त्या काळातले आमचे शिवसेनेचे सगळे खासदार तिथे उपस्थित होते. मनोहर जोशींपासून सरपोतदारांपर्यंत, विद्याधर गोखले तिकडे पोहोचले होते. सगळे खासदार मुंबईतले, महाराष्ट्रातले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, त्यातले आता काही हयात आहेत, काही नाहीत, त्यातले बरेचसे लोक उद्या आम्ही तिथे डेमोक्रेसी क्लबला त्यांचं एक एक्झिबिशन आम्ही प्रदर्शन भरवतो आहे आणि सुभाष देसाई यांच्या संकल्पनेतून ते प्रदर्शन आम्ही भरवतो. म्हणजे आम्ही देवेंद्र फडणवीस यांना आमंत्रित करतो, बरं का. नागपूरला होतात तुम्ही स्टेशनवर, पण आता डेमोक्रेसी क्लबला उद्या या आणि प्रत्यक्ष त्या करसेवकांना भेटा, ज्यांनी प्रत्यक्ष फक्त इथे ऑपरेशन कमळ होत नाही, ऑपरेशन बाबरी पण होतं. भगूरला येतील, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावर अभिवादन करतील, तिथे जमलेल्या लोकांशी संवाद साधतील आणि त्यानंतरचा संध्याकाळचा जो मुख्य कार्यक्रम आहे तो काळाराम मंदिरातली दर्शन आणि पूजा आहे. उद्या 22 तारीख आहे, 22 जानेवारी आहे. भारतीय जनता पक्षानं जरी अयोध्येमध्ये राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा म्हणून ठरवला असला तरी आमच्या दृष्टीनं तो या देशातल्या अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. आणि या राजकारण बाजूला ठेवून जरी एक पक्ष राजकारण करीत असला या सगळ्या सोहळ्याचं, तर आम्ही सगळ्यांनी असं ठरवलेलं आहे की त्या राजकारणात न पडता आपण जिथे आहोत तेथे आपण प्रभू श्रीरामाला आदरांजली किंवा श्रद्धेनं विनम्रपणे आपण त्यांची पूजा अर्चा करावी आणि आपापले कार्यक्रम करावे. त्यानुसार उद्या आम्ही काळाराम मंदिरामध्ये उद्धवजी आणि आम्ही सगळे शिवसेना नेते, हजारो शिवसैनिक येतील. आणि त्यानंतर आता संध्याकाळी लगेच तिथून गोदा तीरावरती गंगा आरतीचं प्रयोजन आहे, त्याची पण तयारी जोरात सुरू आहे. अशा प्रकारची आरती आम्ही अनेकदा अयोध्येच्या शरयू तीरावर केलेली आहे. जे इकडले भाजपचे लोक विचारतायत तुमचा अयोध्येशी संबंध काय, त्यांनी शरयू तीरावर आम्ही केलेले सोहळे, नेत्रदीपक सोहळे, ज्याची सुरुवातच आम्ही केली आहे, अशा प्रकारे भव्य गंगा आरती करण्याची ही तिथे शिवसेनेने केलेली सुरुवात आहे सातत्यानं. तर तशाच पद्धतीचा सोहळा माननीय उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सौ रश्मी वहिनी ठाकरे आणि असंख्य आमचे नेते पदाधिकारी यांच्या उपस्थितीत गंगा आरतीचा सोहळा होईल. हे 22 तारखेचे म्हणजे उद्याचे सर्व सोहळे हे आम्ही श्रद्धापूर्वक करू. हे धार्मिक सोहळे आहेत, हे सांस्कृतिक सोहळे आहेत आणि हे आमच्या राष्ट्रीय अस्मितेचे सोहळे आहेत. त्याच्यामुळे या सोहळ्याला फक्त शिवसेना नाही तर आम्ही सगळ्यांना आवाहन केलं की आपण या. खरं म्हणजे आम्ही राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना सुद्धा आमंत्रण दिलं आहे, रितसर आमंत्रण दिलेलं आहे, रितसर राष्ट्रपती भवनात जाऊन दिलेलं आहे. कारण अयोध्येत प्रधानमंत्री आहेत, तिथं राष्ट्रपतींना फार महत्त्व दिसत नाही आहे. माननीय उद्धव ठाकरे यांची भूमिका अशी होती की सोमनाथ मंदिराचा जेव्हा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला तेव्हा राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद उपस्थित होते. त्याच्यामुळे हा एक तितकाच महत्त्वाचा सोहळा आहे. तर तिथे राष्ट्रपतींनी उपस्थित असावं. जर तुम्हाला अयोध्येत आमंत्रण नसेल तर ते सोडून द्या. तर हा एक सोहळा आहे, हा बिगर राजकीय सोहळा आहे. जरी आम्ही नसलो तरी, आम्ही असलो तरी, तर आपण हे आमचं आमंत्रण आहे, जनतेला आमंत्रण आहे. हे दोन्ही तिन्ही सोहळे, सावरकरजी, काळाराम मंदिर आणि गंगा आरती, ही तिन्ही सोहळे हे आमच्यासाठी श्रद्धेचे आदराचे असे विषय आहेत. आम्ही ह्याच्यामध्ये कोणते राजकारण करू इच्छित नाही. त्यानंतर 23 तारखेला माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस असतो, आपल्याला माहीत असतो. आम्ही तो त्यांचा जन्मदिवस नेहमी आनंदाने साजरा करत आलो. नाशिकची निवड आम्ही त्या दिवशी राज्यव्यापी अधिवेशनासाठी केलेली आहे. हे अधिवेशन जे आहे हे डेमोक्रेसी क्लबला होईल. सकाळी 10 वाजता सुरुवात होईल या अधिवेशनाला. राज्यभरातून किमान 1500 ते 1600 प्रमुख प्रतिनिधी उपस्थित राहतील. हे अधिवेशन 1:30 वाजेपर्यंत चालेल. या अधिवेशनामध्ये प्रमुख मार्गदर्शन होईल पदाधिकाऱ्यांना. लोकसभा, विधानसभा या दृष्टीनं काही निर्णय घेतले जातील, काही महत्त्वाचे ठराव तिथे मांडले जातील आणि मंजूर केले जातील. हे अधिवेशन आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे दिशादर्शक आहे. त्यानंतर संध्याकाळी 5:30 वाजता नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर, हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर खुलं अधिवेशन भव्य जाहीर सभेच्या रूपात होईल आणि तेथेही काही सांस्कृतिक कार्यक्रमाचे होतील, शाहिरी पोवाडे होतील, त्यानंतर काही धार्मिक सोहळे आहेत, म्हणजे अंबाबाईचा गोंधळ तिथे आम्ही पुन्हा एकदा दार उघड बाई दार उघडचा नारा घेऊन इथे आलेलो आहोत. नाशिकला आम्ही यापूर्वी केला आहे आणि उद्धवजींचं मार्गदर्शन महाराष्ट्राला आणि देशाला होईल अशा प्रकारचे हे 2 दिवसाचे नाशिकमधले कार्यक्रम आम्ही करतो आहोत आणि त्याची तयारी अत्यंत व्यवस्थित या आमच्या नाशिकमधल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये आमचे सुधाकर भाऊ बडगुजर असतील, दत्ताजी गायकवाड, बरं का, त्या विनायकराव पांडे, DG Suryavanshi, Vilas Shinde, हे सगळे जे आमचे बसले आहेत, सुनील बागुलजी, त्यानंतर काही लोक आता बाहेर आहेत.
वसंतराव गीते असतील, करंजकर असतील, या सगळ्यांनी, दिंडे आमचे, या सगळ्यांनी ही जबाबदारी नाशिकची आपल्या शिरावर घेतली आणि गेल्या काही दिवसापासून ते अधिवेशन, शिबिर आणि इतर सगळ्या सोहळ्यांच्या यशस्वी होण्यासाठी पराकाष्ठा करत आहे.